Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. जागृत मालक फाउंडेशननं 30 सप्टेंबर रोजी शहादा नगरपालिकेला शहरात पसरलेल्या अस्वच्छतेसंदर्भात दिलेल्या निवेदनावर मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांनी तातडीनं दखल घेतली आहे. फाउंडेशननं शहरातील मुख्य रस्ते, सार्वजनिक जागा आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यांसंदर्भात निवेदन देत नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नांवर मुख्याधिकाऱ्यांचं लक्ष वेधले होते. मुख्याधिकारी पिंजारी यांनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेत दुसऱ्याच दिवशी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीत त्यांनी अस्वच्छतेचे त्वरित निवारण करण्याचे आणि आवश्यक उपाययोजना करण्याचा आदेश दिले. त्यांच्या या सूचनानंतर आरोग्य विभागानं तातडीनं कार्यवाही केली. या कार्यवाही अंतर्गत शहादा शहरातील सार्वजनिक ठिकाणी, मोकळी मैदाने, मुख्य रस्ते आणि जास्त कचरा जमा होणाऱ्या सर्व जागांची मोठ्या प्रमाणावर साफसफाई करण्यात आली. यासोबतच नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत विशेष मोहीम राबवण्यात आली. नगरपालिकेच्या या सकारात्मक प्रतिसादाबद्दल विशेष अभिनंदन. मुख्याधिकारी साजिद पिंजारी, स्वच्छता निरीक्षक गोविंद थोरात, प्रज्ञाशील निकम, प्रोजेक्ट मॅनेजर गफार पिंजारी व नगरपालिकेचे सर्व मुकादम यांचे जागृत मालक फाउंडेशनने आभार व्यक्त केले. या निवेदनात सहभागी होणाऱ्यांची नावं अशी: अल्ताफ शेख, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष, जागृत मालक फाउंडेशन पत्रकार; सालेहा पठाण, पत्रकार, जागृत मालक फाउंडेशन नंदुरबार जिल्हाध्यक्ष महिला आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये समद शाह, शाहिद शहा पत्रकार, इम्रान बेलदार, साजिद बागवान, मुजाहिद शेख, वारिस शेख यांचा समावेश होता. पुढील काळातही नागरिकांच्या सोयीनुसार स्वच्छतेचं काम अधिक प्रभावीपणे सुरू ठेवलं जाईल, अशी ग्वाही मुख्याधिकाऱ्यांनी दिली आहे. यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असं आवाहन नगरपालिका आणि स्वच्छता विभागातर्फे करण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.